नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो, आज दिनांक 12 एप्रिल 2024 आणि आता सकाळचे 6 वाजून 30 मिनटं झालेले आहेत. मित्रो, काल दुपारनंतर रात्री आपल्या राज्यातील खास करून मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला हलका स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळाला आहे. मराठवाड्यातील काही ठराविक ठिकाणी आपल्याला सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासोबत आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळाला आहे. काही ठिकाणी गारपीटसुद्धा बघायला मिळाली आहे. मित्र हो, आज दिनांक 12 एप्रिल आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत पावसाची शक्यता असून यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज पावसाची शक्यता आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्र हो, 6 वाजून 30 मिनिटांची जी लाईव्ह सॅटेलाईट इमेज आहे ती आता आपण बघत आहोत आणि या लाईव्ह सॅटेलाईट इमेजद्वारे आपल्याला कळून येत आहे की विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण प्रामुख्याने बघायला मिळत आहे. यामध्ये भंडारा, गोंदिया सोबतच नागपूर आहे, चंद्रपूर जिल्ह्याचा काही भाग आहे, गडचिरोली जिल्ह्याचा काही भाग आहे. या भागामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह विजांच्या कडकडासोबत आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पहाटेपासूनच या ठिकाणी बघायला मिळत आहे. बाकी अमरावती, अकोला आहे, वाशिम, यवतमाळ साईडचा काही भाग आहे, या भागातसुद्धा आपल्याला अल्पशा प्रमाणात ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. तर मित्र हो, आज जर दिवसभराचा जर विचार करायचा झाला तर बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. यामध्ये विदर्भ, मराठवाड्याला हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून विदर्भ, मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो, ज्यामध्ये नागपूर आहे, अमरावती आहे, अकोला आहे, सोबतच भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यातील बहुतांश परिसरामध्ये आपल्याला दिवसभरामध्ये हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. मित्र हो, यामध्ये आपल्याला अकोला, खामगाव, चिखली आहे, सोबतच अकोट आहे, बुऱ्हाणपूर आहे, जळगाव, पाचोरा, सिल्लोड आहे. या भागामध्ये पावसाची व्याप्ती वाढलेली बघायला मिळणार आहे. या ठिकाणी विजांच्या कडकडासोबत आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दिवसभरामध्ये प्रामुख्याने बघायला मिळणार आहे. या ठिकाणी गारपिटीची शक्यतासुद्धा आहे. सोबतच मित्र हो, इकडे आपल्याला धुळे आहे, साक्री आहे, नंदुरबार, शिरपूर आहे, सोबतच दाडगाव आहे, मालेगाव, नाशिक, सोबतच मनमाड आहे, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर आहे, श्रीरामपूर, जालना आहे. या भागातसुद्धा कमी अधिक प्रमाणात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दिवसभरामध्ये प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यासोबतच इकडे लोणार आहे, वाशिम आहे, पुसद आहे, उमरखेड, हिंगोली, सेलू आहे, माजलगाव, नांदेड आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलक्या सरींची दाट शक्यता आहे. त्यानंतर देगलूर आहे, अहमदपूर आहे, परळी, लातूर, उदगीर या भागामध्ये सुद्धा आपल्याला एखाद दोन ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस तर बहुतांश ठिकाणी आपल्याला हलक्या सरींची दाट शक्यता आहे. सोबतच केज आहे, पेठ आहे, बार्शी, तुळजापूर, लातूर आहे, सोलापूर आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
पंढरपूर आहे, इंदापूर, बारामती आहे, वडूज आहे, विटा, जत आहे, सांगली साईडचा काही भाग आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलक्या सरींची शक्यता असून विजांचा कडकडाटसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळू शकते. बाकी मित्र हो, विदर्भ मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला असूनच या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे.